पन्नास वर्षही लागू शकते दादा काय बघायचं मराठ्यांचं कल्याण व्हायला आणि आम्ही ते आरक्षण मागितलंच नाही आमच्या चोपन्न लाख नोंदी सापडल्या आणि कुणबी एकच आहे महाजन साहेबांनी सांगितलं होतं आम्ही चार दिवस वेळ दिलता त्यावेळेस ते म्हणले चार दिवसात कायदा पारित होणार नाही तुमच्या मागणीप्रमाणे जर तुम्हाला आरक्षण द्यायचं असलं तर त्याला आधार लागत पुरावे लागत चोपन्न लाख पुरावे मिळाले मराठा आणि कुणबी एक असलेल्याचा आधार घ्यायचा आणि कायदा पारित करायचा दोन घंट्यात होऊ शकतो करायचा असला तर नसेल करायचं तर मुंबईत आम्ही मराठी येणार आणि आरक्षण घेऊनच वापस येणार मराठे आता घरी थांबणार नाहीत ते सुप्रीम कोर्टाच्या आरक्षणाविषयी दादा बोलले असतील ते आरक्षणाची मागणीच मराठींची नाही कारण ते टिकल का नाही टिकल हा संभ्रम आहे कारण इंदिरा सावंत जजमेंट सांगतं की पन्नास टक्क्याच्या वर गेल्यानंतर टिकणार नाही आम्ही ते मागणी केलीच नाही पन्नास टक्क्याच्या आतमध्ये ओबीसी आरक्षणात मराठा आहे आम्ही येत असताना आमची जमीन बीडमध्ये उदाहरणार्थ आम्हाला दोनशे किलोमीटर कशाला जात आहे आम्ही इथे आम्हाला इथं पाहिजे घेतो विचार नंतर हे बघा तो भारतीय जनतेचा आनंदाचा दिवस तो दिवस आंदोलन हे खूप दिवसापासून आहे खूप चार पाच महिन्यापासून आमच्या टप्प्यानुसार काम सुरू आहे आम्ही वीस तारीख धरली अठरा तारखेपर्यंत सरकारने एकशे चौवेचाळीस मुंबईत लागू केला म्हणून वीस तारीख आम्ही मराठीने धरलेली आम्ही इथे साजरा राम करू शकतो आनंद कारण मनात असायला लागतो तिथं गेला एखादा शेतकरी या खांद्याची भावना महत्वाची त्याचा भाव जर असला तर शेतातून सुद्धा रामाचं स्मरण करू शकतो आपण उठल्यावर रोज सगळे रामरामच करतो आम्ही वीस ला निघणार आहेत मराठी घराघरातली आम्ही रस्त्याने आनंद मराठी व्यक्त करू नंतर आरक्षण मिळाल्यावर जाऊ प्रभू रामचंद्राला काय साखर घाला तुम्ही काय केंद्र सरकारला आणि राज्य सरकारच्या मंत्रिमंडळातल्या सगळ्या मंत्र्यांना सद्बुद्धी द्या आणि मराठ्यांचं आरक्षण लवकर मिळावं हो, कारण रामाने अन्यायाच्या विरोधात संघर्ष केलेला आहे मराठाही अन्यायाच्याच विरोधात संघर्ष करतोय मग जर ही एवढी मोठी पायी रॅली जर मुंबईला करोडोच्या संख्येनं जाणार असली तर आम्ही आणण्याच्याच विरोधात लढतोय आम्ही मराठे राम मंदिर आला नंतर जाऊ आरक्षण मिळाल्यावरती आता इथंच साजरा करू बावीस तारखेला आनंद इथंच व्यक्त करू आम्ही पण आम्ही आरक्षण आता घेणार आणि मराठ्यांना विनंती आपल्या माध्यमातून चॅनलच्या बांधवाच्या माध्यमातून मराठ्यांना आता नका घरी राहू पोरं मोठे करायची एवढीच वेळ आहे ना शेवटचं आंदोलन आहे मुंबईचं होऊन जाऊ द्या एकदा शेवटचा पण शांततेत मुंबईला चला